Pune Porsche Car अपघात प्रकरणातली ही मोठी घडामोड. अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेनं आता ताब्यात घेतलंय. ब्लड सॅम्पल फेरफार आणि ड्रायव्हरला धमकावल्या प्रकरणात ही कारवाई झाली आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची Pune मधून येते. Pune Porsche Car अपघात प्रकरणामध्ये आता आणखी एक नवं वळण आलंय. अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेनं आता ताब्यात घेतलेलं आहे. ब्लड सॅम्पल फेरफार आणि ड्रायव्हरला धमकावल्या प्रकरणात मुलाच्या आईवर ही कारवाई करण्यात आली आहे आणि तिला ताब्यात घेण्यात आलंय. अरुण मेहत्रे आमचे Pune तले प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अरुणकडे. अरुण, मुलाच्या आईला, आरोपी मुलाच्या आईला सुद्धा आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि काय काय नेमकं या संदर्भात घडतंय?
या प्रकरणामध्ये प्रामुख्याने 3 ते 4 प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत. एक तर अल्पवयीन मुलाने अपघात घडवला, त्यानंतर त्याच्या वडील आणि आजोबांनी ड्रायव्हरला धमकावलं पुरावा नष्ट करण्यासाठी म्हणून, त्यानंतर अल्पवयीन मुलाचे ब्लड सॅम्पल्स बदलण्यात आले आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, लाचखोरीचा प्रयत्न करण्यात आला. तर या सगळ्या अनुषंगाने या घटनेशी संबंधित प्रत्येकाची चौकशी होत होती. याआधीच अल्पवयीन मुलगा निरीक्षण गृहामध्ये आहे, तर सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवाल म्हणजे आजोबा आणि वडील हे दोघंही अटकेत आहेत. याच गुन्ह्यात किंवा याच कटात सहभागी असल्याच्या संशयावरून या अल्पवयीन मुलाच्या आईची देखील चौकशी होणार असल्याची म्हणजे याआधी चौकशी झालेली होती आणि ही चौकशी वेगवेगळ्या कारणाने सुरू देखील होती. याच पार्श्वभूमीवरती आज पुन्हा अल्पवयीन मुलाच्या आईला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलीस गुन्हे शाखा त्यांची चौकशी करणार आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या संदर्भात काही जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्यामध्ये तथ्य आढळून आलं तर पुढची कारवाई म्हणून त्यांना अटक देखील होऊ शकते.
ठीक, धन्यवाद अरुण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट घडामोडी या संदर्भातल्या आपल्याकडून जाणून घेत राहू.